माझी तुम्हाला विनंती आहे, बाकी काही लक्षात घेऊ नका. त्याच्यामध्ये कुठेही आपल्या तालुक्यातले जरी उमेदवार असले तरी तिथं मत देऊन ते काही विजय होणार आहेत का? तुम्हीच सांगा, तुमच्याच मनाला विचारा. तुमच्या तालुक्यातली व्यक्ती निवडून येऊ शकते का? मग कशाला? त्यांना मी सांगून दमलो, पण लयच त्याची अपेक्षा लय लय मोठी होती. त्यांना ते सांगितलं, बाबा डायरेक्टर करतो, डायरेक्टर झाल्यावर बँकेचा चेअरमन करतो, त्याच्यामध्ये महामंडळ देतो, कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा देतो. पण ते म्हणलं ही काही नको, राज्यसभेमध्ये खासदार करा. मला ते म्हणलं ती माझ्या डोक्याच्या पलीकडचं आहे. त्याच्यावर मी आपला हात जोडले. हीच हीच ही हीच ही ही अशोक सावंत गेला होता. ते रडला बिडला, त्याला घेऊन पार 3 वाजता तिथं फॉर्म काढायला गेला. आणि ह्यालाही वाटलं आता निघतोय निघतोय निघतोय. ते म्हणलं शेवटचा फोन लाव दादाला. आधी म्हणलं काय काढून घेतो, पण काढताना काय म्हणले, दादा किती दिवस हो? कुल थोरात, थोरात कुल, कुल थोरात. म्हणलं अरे थोरातामध्ये आनंद थोराताचं पण आडनाव येतं ना, ती थोरातच आहे ना. पण त्याचं म्हणणं आम्हाला ठीक आहे, प्रत्येकाचं म्हणणं असू शकतं, तुमचं पण काही म्हणणं असू शकतं, मला त्याच्यामध्ये टीका टिप्पणी करण्याचं काही कारण नाही. पण माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे, आज देशामध्ये फार मोठ्या प्रमाणावर आपल्याला काम करायचं आहे. मोदी साहेब सतत सांगतात मोदी की गॅरंटी. मोदी साहेब सांगतात हा ट्रेलर होता, आता आपल्याला पिक्चर दाखवायचा आहे.
जळगाव इथे झालेल्या सभेमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक स्टेटमेंट माझ्या संदर्भामध्ये केलं की लोकसभेची उमेदवारी मागं घेण्यासाठी आम्ही महेश भागवतांना जिल्हा मध्यवर्ती बँकेवर एका संचालकाला राजीनामा देऊन त्या जागी अध्यक्ष करण्याचं ऑफर दिली होती.
त्यांचा उद्या.
शेवटी शेवटी तर मी विधान परिषद द्यायला कबूल झालो, परंतु त्यांनी ती नाकारली. आता वास्तविक पाहता अनेक दिग्गज ज्यांची नावं आपण ऐकतो ती सगळी मंडळी आमदार खासदार व्हायला तर इच्छुकच आहेत. आता मी तर खासदारकीची निवडणूक लढवतोय, त्यांच्या धर्मपत्नी त्या ठिकाणी खासदारकीची निवडणूक लढवत आहेत. मग ही लढाईच मुळात पदांसाठी चाललेली आहे, पण पदं मिळवायची कशासाठी? आता ते जे मला पदं ऑफर करत होते त्या पदांचा वापर सर्वसामान्य माणसांसाठी मी कितपत करू शकतो, कारण ते मांडलिकत्व झालं असतं. समजा मी ते पद स्वीकारलं असतं ते मांडलिकत्व झालं असतं, मला त्यांच्या आहारी जाऊन काम करावं लागलं असतं, ते सांगतील त्यांचा अजेंडा पुढे रेटावा लागला असता. परंतु माझं सध्याचं जे धोरण आहे त्यामध्ये माझ्या समोर सगळ्यात मोठे तीन प्रश्न त्या ठिकाणी आहेत. त्याच्यामध्ये आरक्षणाची झालेली हेळसांड या महाराष्ट्रामध्ये, सामाजिक ध्रुवीकरण, झुंडशाही, पाण्याचे प्रश्न, रोजगाराचे प्रश्न, या संदर्भामध्ये baramati loksabha मतदारसंघामध्ये अक्षम्य दुर्लक्ष करण्याचा जो काही प्रकार झालाय त्याला विरोध करण्यासाठी माझी उमेदवारी आहे. शेवटी लोकप्रतिनिधी व्हायचं कशासाठी, तर लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी. मग कुणी पद देतं म्हणून त्याच्याबरोबर जायचं ही भूमिका मला मान्यच नाही ना.